लक्ष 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 लक्ष.
कळवणच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत उद्योजकता प्रेरणा दिन साजरा. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त 12 जानेवारीला व्यवसाय प्रशिक्षण व प्रशिक्षण संचालनालय यांच्या अंतर्गत AT Pawar शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, कळवण येथे राष्ट्रीय युवा दिनाचं औचित्य साधून उद्योजकता प्रेरणा दिवस साजरा करण्यात आला. यासोबतच राजमाता जिजाऊ यांची जयंतीही साजरी करण्यात आली, अशी माहिती संस्थेचे प्राचार्य सतीश भांबरे यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली. या कार्यक्रमास कळवणचे तहसीलदार रोहितदास वारुळे, उद्योजक अनंत शिंदे, प्रवीण संचेती, कैलास गोरे, योगिता पाटील, धनराज साबळे यांच्यासह प्रशिक्षणार्थी विद्यार्थी उपस्थित होते. तहसीलदार श्री वारुळे यांनी जीवनात यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शन केलं. उद्योजक श्री शिंदे यांनी उद्योजकता व त्याच्या संधी, श्री संचेती यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता, सामाजिक कार्यकर्ते कैलास गारे यांनी सामाजिक व नैतिक मूल्यांचं महत्त्व सांगितलं. श्रीमती योगिता पाटील व प्रशिक्षणार्थींनी स्वामी विवेकानंदांचा जीवनपट याबद्दल माहिती दिली. संस्थेच्या संधाता व्यवसायातील माजी विद्यार्थी व नवउद्योजक श्री साबळे व प्राचार्य श्री सतीश भांबरे यांनी देखील प्रशिक्षणार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नाशिक Laksh News bureau report, Nashik.